अखिल भारतीय विमुक्त जाती भटक्या जमाती समाज जोडो अभियानाचे मुख्य सचिव संजय कदम दुचाकीवरून साडेचार लाख किलोमीटर प्रवास करून इचलकरंजीत पोहोचले. त्यांच्यासह अभियानातील प्रतिनिधींनी प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांची भेट घेऊन हातकणंगले तालुक्यातील भटक्या जमाती समाजाला जातीचे दाखले तातडीनं देण्याची मागणी केली. यावेळी एक हजाराहून अधिक जातीच्या दाखल्यांची फाईल प्रशासनाला देण्यात आली. पुढील पंधरा दिवसात दाखले मिळाले नाहीत तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
विमुक्त जाती भटक्या जमाती समाज जोडो अभियानाचे मुख्य सचिव संजय कदम यांनी सात जून दोन हजार सतरा पासून दुचाकीवरून भारत भ्रमण सुरू केलंय. बावीस राज्यातून साडेचार लाख किलोमीटरचा प्रवास करून ते इचलकरंजीत पोहोचले. त्यांनी हातकणंगले तालुक्यातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाजातील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यानंतर जातीचे दाखले तातडीनं मिळावेत या मागणीसाठी प्रांत कार्यालय गाठलं. प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांची भेट घेऊन तालुक्यातील एक लाखापेक्षा अधिक समाज बांधवांकडे जातीचे दाखले नाहीत, जातीचे दाखले मिळावेत यासाठी विविध आंदोलनं झाली. आता हातकणंगले तालुक्यातील एक हजारपेक्षा अधिक समाज बांधवांच्या जातीच्या दाखल्याच्या मागणीची फाईल घेऊन आल्याचं सांगत सर्वांना विना अट दाखले मिळावेत अशी मागणी केली. शिष्टमंडळात संजय कदम, संजय गोसावी, पन्नालाल इंगळे, नूर मोहम्मद मदारी, सुरेश कडक लक्ष्मी, मुकुंद गागडे यांच्यासह समाज बांधवांचा समावेश होता.